पाहिजे होती राहुलजींच्या लेखानंतर ती हल्ली अदानींवर अटॅक केला की BJP उत्तर देते, इलेक्शन कमिशनवर अटॅक केला की BJP उत्तर देते. जणू काही देवेंद्र फडणवीस हे BJP हे इलेक्शन कमिशनचे स्पोक्स पर्सन, प्रवक्ते असल्यासारखं वागतायत. आणि खरं तर त्यांनी जो लेख लिहिला त्या माध्यमातून तेच उघड पडलेत. खूप मुद्दे असे आहेत त्यांचे. काल 11 वर्ष झाली मोदी सरकारला, पण अतिशय फेलियर असं सरकार आहे. शेतकऱ्यांच्या योजना असतील, पीक विम्याच्या योजना असतील, पाण्याच्या जलजीवन मिशन असेल, सगळ्या फेल. उद्या दिशा मीटिंग आहे, त्यांना आम्ही एक्सपोज करूच उद्याच्या मीटिंगनंतर. पण आज जे काही सत्य परिस्थिती लोकसभा आणि विधानसभेच्या मध्ये घडली 2024मध्ये ती त्याबद्दल आणि देवेंद्र फडणवीसचा पूर्ण जो लेख होता त्याबद्दल आम्ही या ठिकाणी बोलत आहोत. मी काही 2-3 गोष्टी तुम्हाला त्यांच्या निदर्शनास आणते. खरं तर chief justice of India, LOP आणि PM या तिघांची कमिटी ही मोदीजींनी स्थापन नाही केली. ह्याच्यावर सुप्रीम कोर्टाने जेव्हा ताशेरे ओढले तेव्हा ती कमिटी त्यांना स्थापन करावी लागली. ही मोदीजींची आयडिया नव्हती. उलट मोदीजींनी CJIला फायर केलं आणि त्यांच्याऐवजी त्यांनी अमित शहांना बसवलं तिथे. तर तो एक देवेंद्र फडणवीसचा पॉईंट आहे जो मी रिफ्यूट त्या ठिकाणी करते. 1950 पासून काँग्रेस ही कमिटी स्थापन करत होती, पण त्यावेळेस कोणी ऑब्जेक्शन घेतलं नाही. ह्या वेळेस सुप्रीम कोर्टमध्ये तो खटला ह्याबाबत दाखल झाला. जेव्हा देवेंद्र फडणवीस म्हणत होते की पहिले 1 कोटी, मग 75 लाख, मग 63 लाख, मग 31 लाख अशी त्या ठिकाणी वाढ झाली, तेव्हा तेच एक्सपोज झाले. कारण का लोकसंख्येत तेवढी मतदारांची जी संख्या असते तेवढी वाढ झाली नाही, हे पण ते ऑन रेकॉर्ड, म्हणून ते स्वतःला उघड पडले, ते तोंडघाशी पडले, कारण का ते कॉन्ट्रडिक्टरी त्यांनी स्टेटमेंट दिली. 41 लाख हे एवढी लोक EC म्हणजे ECला भारतरत्न मिळायला पाहिजे की एवढ्या कमी वेळात 41 लाख लोक इलेक्शन कमिशन मोबिलाइज कसं करतं, 41 लोकांना बूथपर्यंत कसं काय आणतं एवढ्या कमी वेळात, हा प्रश्न आहे. ऑब्व्हियसली जर मतदारसंख्या कमी होत असेल तर 18च्या वरची पण लोकांची जी नोंदणी आहे ती पण कमी होते. मग मी देवेंद्र फडणवीसना विचारते, मग तुमची ही जी आकडेवारी आहे ती कशी वाढली? तुम्हीच हे बोलून त्या ठिकाणी तोंडघाशी पडला. आणि देवेंद्र फडणवीसना का वाटलं की त्यांनी ह्यावर उत्तर द्यायला पाहिजे? चोर के दाढी में तिनका असं एक प्रकारचं तिकडे आपल्याला दिसून येतं.
2024च्या लोकसभेमध्ये 5.83, लोकसभेमध्ये 5 नंतर झालेल्या वोटिंगमध्ये पर्सेंटेज वाढ झाली आणि विधानसभेत 7.83 वाढ झाली. ह्याचा अर्थ त्यांनी लोकसभेत पण मॅनिप्युलेशन केलेलं, पण त्यांना कळलं की 5.83 हे कमी होतं आणि म्हणून त्यांनी 2% जास्त लोकसभेत विधानसभेत वाढवलं, 7 केलं 5चं. CCTVचा कायदा जेव्हा आम्ही मागितलं CCTV footage, तेव्हा मोदी सरकारने CCTV कायद्यामध्ये बदल केली आणि अमेंड केलं आणि त्याच्यामध्ये सांगितलं की CCTVचं फुटेजचं ॲक्सेस तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार नाही. मग नेमकं का लपवतात, का त्यांना द्यायचं नाही, काय लपवायचा प्रयत्न करता, का तुम्ही उघडकीस सगळ्यांच्या समोर उत्तरं देत नाही आहात आणि आकडेवारी देत नाही आहात? आणि फडणवीसजी, महाराष्ट्राची धुरा सांभाळा, स्पोक्सपर्सन बनायचं त्या ठिकाणी प्रयत्न करू नका. अकार्यक्षम, अयशस्वी असे तुम्ही प्रवक्ते भाजपचे आहात आणि ECचे आहात.
ताई, मग आम्ही असं म्हणालो की सोलापूर जिल्ह्याची परिस्थिती आता विधानसभेचं बघता तुमचे सगळ्यात जास्त आमदार निवडून आले, म्हणजे महाविकास आघाडीचे, जर EVM hack खासदार
खासदार
आमदार जिल्ह्यात
विधानसभा जिल्ह्यात सोलापूर जिल्हा EVM hack होत आहे, ते सगळं मॅन्युप्युलेट झालं असं तुमचं म्हणणं आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचे सगळ्यात जास्त आमदार निवडून आले, ते कसं काय झालं असेल?
त्यांनी काही ठराविक ठिकाणी जिकडे BJPचं ऑपोजिशन होतं तिथेच त्यांनी हे मॅनिप्युलेट केलं. काही ठराविक सीट्सवर, शहर मध्य असेल, अक्कलकोट असेल, अशा ठिकाणी एवढं मतदान संख्या झाली नव्हती, अशा ठिकाणी त्यांनी मॅनिप्युलेट केलंय. जिथे देवेंद्र फडणवीसांचं कटकारस्थान पण असेल की त्यांना एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना वीक दाखवायचं होतं आणि म्हणून ते पण आपल्याला खूप ठिकाणी त्या पद्धतीत दिसून येते.
नाही, आता देवेंद्र फडणवीस यांनी
अगदी कालचाच कार्यक्रम घ्या,
वारंवार ECI कडनं जे स्पष्टीकरण दिलं जातं, त्यांचं असं म्हणणं आहे काउंटिंगच्या वेळेस कोणीही हरकत घेतली नाही, त्यावेळेस हरकत घ्यायची सुविधा उपलब्ध होती, मात्र त्यावेळेस आपण हरकत न घेता नंतर पत्रकार परिषद किंवा अशा आरोप का केले जातात?
घेतली हरकत घेतली.
आम्ही क्षणाक्षणाला हरकत घेत होतो. आम्ही लोकसभेमध्ये पण 5च्या नंतर एवढं वोटिंग का झालं, आमची लोकं लेखी हरकत घेत होते, तक्रार करत होते, पण ह्याची नोंद कोणी घेत नव्हतं. अतिशय खूप मोठ्या प्रमाणात मला अधिकाऱ्यांचं पण वाईट वाटतंय, एवढ्या मोठ्या प्रमाणात आज दबाव या सोलापूर जिल्ह्यामध्ये वेगवेगळे आमदार आणि BJP हे वरून, म्हणजे मी काय म्हणते, किरकोळ कारणासाठी पण डायरेक्ट CM जर फोन करायला लागले तर इतर काम नाही आहे का महाराष्ट्राची धुरा सांभाळायचं? आणि अधिकाऱ्यांवर प्रचंड दबाव आहे हे आम्हाला दिसून येते. आमच्या कार्यकर्त्यांना काम करायला अडचण. आज एवढं वाईट परिस्थिती की तुम्हाला दिसतंय की नेमकं काय चाललंय. आणि मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, तुम्ही चौथा स्तंभ आहात, जे प्रश्न खरं तर तुम्ही विचारायला पाहिजे. म्हणजे काही 35, 40, 50 वर्षाची लोकं जी मोदी सत्तेत आल्यानंतर जन्माला आली, त्यांना असं वाटतंय की ह्या देशात आधी काहीच झालं नव्हतं. उदाहरण तुम्ही कालचंच घ्या, मी स्वागत करते विमानसेवेचा, पण आधी पण सोलापुरात विमानतळ होतं आणि विमानसेवा सुरू होती आणि ते पण मुंबई सोलापूर, सोलापूर मुंबई, किंगफिशर रेड एवढी मोठं ATR या ठिकाणी येत होतं. पण जसं मी म्हणाली, काही 35, 40, 45 वर्षांचे लोक ज्यांचा जन्म मोदी आल्यानंतर झाला त्यांना हे माहितीच नव्हतं, जणू काय पहिल्यांदा सोलापुरातून विमान टेक ऑफ आणि लँडिंग. आणि मी अजूनही ऑन रेकॉर्ड म्हणते की तो विकास मंच असेल, आपण सगळे असू, कोणत्याही शहरात विमानसेवा सुरू का झाली पाहिजे? कारण का त्या शहराची प्रगती झाली पाहिजे, त्या शहराचा कमर्शियल दृष्ट्या, ट्रेड दृष्ट्या त्या शहराचा विकास झाला पाहिजे, प्रगती झाली पाहिजे. फॉर एक्झाम्पल, आपल्या इकडे पॉवरलूम आहे, टेक्स्टाईल आहे, आपल्या इकडे IT झालं पाहिजे, आपल्या इकडे अनेक उद्योग आले पाहिजेत. गोव्याला सर्व्हिस सुरू करून आपल्या इकडे कोणते उद्योग येणार आहेत मला सांगा. आणि काल बोलताना ते म्हणाले की वाया गोवा तुम्ही मुंबईला जाऊ शकता, वाया गोवा तुम्ही, म्हणजे काय सिद्ध करताय तुम्ही?
वाया गोवा पुणे.
आणि पूर्णपणे हा आजकालचे कार्यक्रम हे सगळे, मला असं वाटतं श्रेय सगळ्यांचं असतं, पण एक प्रकारे भाजप प्रत्येक गोष्टीत हायजॅक. परवा एक शब्द वापरला मोदीजींनी, न्यू नॉर्मल म्हणून एक शब्द वापरलेला, आणि मी तर म्हणते पॉलिटिक्स हे न्यू लो बीजेपीने आणलाय. मला वाईट वाटतं की एक नवीन खालच्या पातळीला एवढं जाऊन कसं राजकारण करू शकतात? अधिकाऱ्यांवर दबाव, प्रत्येक स्टेज हायजॅक करण्याचं, लोकांना दिशाभूल करण्याचं, शेतकऱ्यांचे PM किसानचे इन्स्टॉलमेंट्स अजून आल्या नाही. मी त्याच्याबद्दल उद्या दिशानंतर बोलीनच, कारण का केंद्र सरकारच्या योजनेची ती उद्याची मीटिंग आहे. प्रत्येक गोष्टीत ह्यांचं मॅनिप्युलेशन चाललंय. आणि आज ह्या जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाशिवाय आणि महाविकास आघाडी शिवाय हे एक्सपोज करणं हे खरं तर तुम्ही हे प्रश्न विचारायला पाहिजे होते. आहे अजूनही वाईट वाटतं की ते प्रश्न विचारले जात नाही आहेत आणि म्हणून आम्हाला हे करणं गरजेचं वाटतं. लोकांचे डोळे उघडणं महत्त्वाचं आहे. आम्हाला मुंबई सोलापूर, मुंबई हैदराबाद, मुंबई सोलापूर, हैदराबाद सोलापूर मुंबई, सोलापूर बँगलोर, सोलापूर पुणा अशी एअर सर्व्हिस पाहिजे. उलट मला तर शंका आहे की हे गोव्याला करून इतर गोष्टींची तस्करी तर नाही वाढणार, कारण का नाही खरंच तसंच आहे. आणि काय होणार आहे याच्यातून, तुम्ही काय साध्य करताय? आणि म्हणून लवकरात लवकर नाईट लँडिंगची फॅसिलिटी असायला पाहिजे सोलापुरात आणि सोलापूर मुंबई हे ह्या ठिकाणी सुरू झालं पाहिजे. आम्ही पूर्ण ताकदीने जिल्हा परिषद पंचायत समिती ह्या ठिकाणी लढणार आहोत. काँग्रेस एक आहे आणि तळागाळातली लोकही आमच्या सोबत आहेत. तुम्ही बघितलं 24च्या लोकसभेच्या इलेक्शनचं वातावरणच वेगळं होतं आणि ते घाबरूनच बीजेपीनी प्रत्येक गोष्टीत मॅनिप्युलेशन केलं. फक्त EVM नाही, लाडकी बहीण मॅनिप्युलेशन होतं, साम दाम दंडचा वाटप हे मॅनिप्युलेशन होतं, वेगवेगळ्या योजना ज्या जाहीर केल्या, 7,500 जे डिपॉझिट केले ते पण मॅनिप्युलेशन. म्हणजे ते एवढे हताश झालेली की त्यांना कोणत्याही परिस्थितीत ते इलेक्शन जिंकायचं होतं. आम्ही 12 तारखेला मशाल रॅली काढतोय ह्या गोष्टीच्या विरोधात आणि वेळ पडली तर आम्ही उपोषणावर पण बसू, पण आम्हाला बॅलेट्स पाहिजेत ह्या जिल्हा परिषद इलेक्शन.
काल पालकमंत्री असं म्हणाले, काही लोकांनी गॅरंटी दिली होती की विमानसेवा सुरू होणार नाही, पण आम्ही गॅरंटी देऊन विमानसेवा सुरू केली आणि ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात आम्ही मुंबई सोलापूर देखील विमानसेवा सुरू करणार.
उम्मीद पे दुनिया कायम होती है, बघूयात मुंबई सोलापूर मुंबई सुरू करतायत का नाही. आणि ह्या विमान सेवा सुरू होण्याच्या मागे सगळ्यांचाच त्या ठिकाणी प्रयत्न आहे, सगळ्यांचं यश आहे. खरं तर विमानतळ हे कोणाच्या काळात झालं हे सगळ्यांना माहिती आहे, विमान सेवा कधी चालू झाली हे पण सगळ्यांना माहिती होणं गरजेचं आहे. हे तुम्ही लोकांच्या निदर्शनास मला असं वाटतं आणणं गरजेचं आहे. उडानमध्ये आपलं विमानतळ खूप आधी गेलेलं, 10 वर्ष विमानसेवा का नाही सुरू झाली? तुमची सत्ता होती केंद्रात पण आणि महाराष्ट्रात पण, तेव्हा का नाही सुरू झाली? आणि आता तुम्ही आम्हाला असं हे दिल्यासारखं मुंबई सोलापूर गोवा तुम्ही सुरू करताय. आम्हाला आमच्या शहराचा विकास पाहिजे, आमच्या शहराची प्रगती पाहिजे आणि ती मुंबई सोलापूर गोवानी होऊ शकणार नाही.
काही एक प्रश्न असा आहे की अनेक काँग्रेसच्या नेत्यांचं म्हणणं असं आहे की निकोप पद्धतीनं निवडणुका पार पडल्या नाहीत, त्यामुळे अनेक नेते आणि कार्यकर्त्यांनी त्या निकोप निवडणूक पद्धतीवर शंका घेत कोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे आणि कोर्टाकडूनचा तसा निकाल अपेक्षित आहे का की जो निकोप या शब्दाला समर्पित असेल आणि कोर्टाकडून त्या पद्धतीचे निकाल येतील असं वाटतं का? कारण देशाचा इतिहास आहे, निकालावरच एका पंतप्रधानांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता, अशा पद्धतीचं निकोप.
आमची अपेक्षा आहे की कोर्ट हा इंडिपेंडेंट, ट्रान्सपेरंट निकाल देईल, पारदर्शक आणि स्वतंत्रपणे निकाल देईल. कोर्टावर मला कोणत्याही प्रकारचा आक्षेप त्या ठिकाणी घ्यायचा नाही आहे. लोकशाही आम्ही तरी जिवंत ठेवली पाहिजे.
मग दुसरा प्रश्न असा की केंद्र सरकार हे राष्ट्रीय जनगणना आणि डिलिमिटेशन या दोन्ही कार्यक्रम जाहीर केले, 27 आणि 28. जनगणनेसाठी 1 वर्ष लागतो तो गॅझेट होण्यासाठी, डिलिमिटेशनला हरकतीसाठी 1 वर्ष लागतो, पण टाइम बॉन्डिंग असं आहे की अगदी म्हणजे 6 महिन्याच्या आतच तुम्हाला त्या दोन्ही तक्रारी द्याव्या लागतात आणि 6 महिन्यानंतर लगेच तुम्हाला निवडणुकीला सामोरे जावं लागतं. ही राजकीय स्ट्रॅटेजी असं वाटतं.
नाही, जाती जनगणनाचा जो निर्णय दिला त्याच्याबद्दल कोणते प्रश्न विचारणार आहेत, त्याच्यामध्ये कोणते, जसं तेलंगणाने केलं त्याच्यामध्ये कोणते प्रश्न विचारणार आहेत, ते टाइम बाउंड किती असणार आहे, जे मंत्रालय जाती गणना जनगणना करते त्यांना पैशाची तरतूद पण निधीची तेवढी केली नाही आहे. तर हा पण एक दबावाखाली राहुलजींनी जे सतत सातत्याने प्रिडिक्शन केलेलं त्या दबावाखाली येऊनच ही घोषणा त्या ठिकाणी केली आहे. जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत महिला आरक्षण पण देऊ शकणार नाही, तोपर्यंत डिलिमिटेशन पण होऊ शकणार नाही. तर त्याच्याबद्दल पण आम्ही स्पेशल सेशन मागतोय. आम्ही ऑप सिंदूरबद्दल पण स्पेशल, ऑप सिंदूरमुळे ऑप सिंदूर मी तिन्ही आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्सला सलाम करते. अतिशय इंडिपेंडेंटली त्यांनी काम केलं आणि विजय, भारताचा विजय झाला असं का जाहीर केलं नाही सरकारने, हा प्रश्न माझ्या मनात आहे. सरकार आणि CDSमध्ये जी एका पानावर नाही आहे, ते CDS म्हणतात आमची विमानं पडली आणि का पडली, कशी पडली ते महत्त्वाचं नाही आहे, पण त्याच्यानंतर पण सरकार ते ॲक्सेप्ट करत नाही आहे. अमेरिकेच्या हातात भारत एक कठपुतली आहे का हा प्रश्न मला पडतो. इंदिरा गांधीच्या वेळेस निक्सनना जे खूप कडक होते त्या झुकावं लागलं आणि पाकिस्तानला सरेंडर व्हावं लागलं, पण हे नेमकं उलट झालंय. भारताने काय करावं काय नाही हे ट्रम्प तात्या आम्हाला सांगायला कोण आले आणि त्याच्यानंतर मोदींनी काही स्टेटमेंट दिली नाही. मोदींमुळे भारत ऑप सिंदूरच्या दरम्यान, त्या दरम्यान मोदींमुळे भारत अतिशय कमकुवत ह्या जगात दिसून आलं. एवढं मोदी हे पूर्णपणे जबाबदार आहेत आपल्या देशाला कमकुवत जगामध्ये दाखवण्यास, कारण का जे निर्णय, जे स्टेटमेंट्स यायला पाहिजे होते ते आले नाहीत आणि अमेरिकेने आपल्याला आदेश किंवा इन्स्ट्रक्शन दिले की आता सीज फायर करा. एकमेव कारण मोदीजी आहेत आणि त्यांनी ह्या देशाला अतिशय कमकुवत दाखवलंय जगाच्या मॅप.
साहेब, सत्ताधाऱ्यांकडून असा दावा केला जातोय की जगात भारताची अर्थव्यवस्था ही चौथ्या नंबरला आहे.
नाही, तुम्ही बघू शकता, ते फक्त एक मला असं वाटतं कोणीतरी सर्वे आलेला त्याच्यामध्ये, पण आज बेरोजगारी असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांच्या आत्महत्याचे विषय असतील, महागाईचे विषय असतील, त्याच्याबद्दल कोणीच बोलत नाही.
ट्रम्प यांच्या विधानाला नंतर भारताच्या
ताई,
मॅडम, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
सार्वभौमत्वावर गदा आला का?
मॅडम, ऑपरेशन सिंदूरच्या मुद्द्यावर मोदींची जी भाषा आहे ती फिल्मी नटांसारखी, मध्ये डायलॉग पाहिजे, अमिताभ बच्चन, अँग्री मॅन, म्हणजे रोटी खाओ नाही तो गोली खाएंगे.
मुजावरजी, तुम्हीच हे बोलल्याबद्दल धन्यवाद. ऑप सिंदूर, मला कोणतीही स्टेट आर्मी, नेव्ही, एअरफोर्सनी कमाल केली. आपले अँटी डिफेन्स, आपले जे आकाशचे सिस्टम्स असतील किंवा सगळं, आपले पायलट्स असतील, आपली जवान्स असतील, अतिशय चांगलं काम केलं. पण त्यांना डिमॉरलाइज करण्याचं काम हे मोदीजींनी केलं.
पण आता
त्यांना डिमॉरलाइज केलं, कारण का जो विजय आपण घोषित करायला पाहिजे होता तो विजय त्या ठिकाणी घोषित नाही केला.
त्यांच्या मंत्री.
जो रिस्पेक्ट जे शहीद झाले त्यांना द्यायला पाहिजे होता. मग जर अनिल चौहाननी, जर CDSनी रेकॉर्डवर आणलं की काही विमानं पडले, मग त्यांच्या पायलट्सना आपण रिस्पेक्टफुल फ्युनरल दिलं का? हा माझा प्रश्न आहे.
ताई, ताई, ताई,
ट्रम्प काकाच्या विधानानंतर जर का सिंदूर ऑपरेशन थांबत असेल तर मग भारताच्या सार्वभौमत्वाला धोका पोचला आहे का?
100% धोका पोचला आहे. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी पाकिस्ताननी रशियाबरोबर करार साईन केला, जो आपला आला आहे. टर्कीचा तर विषय आहे, चायनाचं PL-15 जे त्याच्यावर लॉन्च झाले. तुम्हाला हे पण सांगते की आपल्या रफाईल प्लेन जे आपण फ्रान्सकडून घेतले, भारताने फ्रान्सला रफाईलचं सोर्स कोड मागितलं ब्रह्मोस इंटिग्रेट करायला रफाईलमध्ये. ब्रह्मोस मिसाईल ही प्लेनवर चढवावी लागते, जसं पाकिस्ताननी त्यांच्यावर PL-15, China made PL-15, पण फ्रान्सनी आपल्याला सोर्स कोड दिला नाही रफाईलचा. आणि मग ती रफाईलची कॉन्ट्रोवर्सी तुम्हाला की HALला मॅन्युफॅक्चरिंग दिलं नाही, पण एका वेगळ्या कोणाला तरी बँक्रप्सीमधून बाहेर काढायला त्यावेळेस दिलेलं. रफाईलचा सोर्स कोड फ्रान्सनी आपल्याला दिला नाही. हे पुन्हा एकदा मोदींनी भारताला कमकुवत साबित केलं आणि त्याच्यामुळे आपण ब्रह्मोस इंटिग्रेट करू शकलो नाही रफाईलमध्ये. आणि त्याच्यामुळे PL-15नी कदाचित असं CDS म्हणतात की रफाईलला,
ताई, थोडं लोकल, एक मिनिट नितीन.
पण याच्यामध्ये होतच आहे की एकूणच जर का अशा पद्धतीचं युद्ध चालू असेल तर सभागृहामध्ये येऊन पंतप्रधानांनी ती बाजू मांडणं किंवा ती बाजू सांगणं अपेक्षित होतं, पण पंतप्रधान हे जाहीर सभेमध्येच व्यक्त होताना दिसते.
अर्थात ते गरजेचं आहे. आणि ते जे डेलिगेशन्स पाठवतात ते बाहेरगावी पाठवतात, पण तुम्ही आमच्या लोकांना सांगा, आपल्या लोकांना सांगा, देशाच्या लोकांना ही उत्तरं अपेक्षित आहेत तुमच्याकडून, हे स्पष्टीकरण तुमच्याकडून अपेक्षित आहे. ते 4 आतंकवादी अजूनही फरार आहेत, त्याच्याबद्दल तुम्ही उत्तरं द्या. त्यांना अजून ही अकार्यक्षम सरकार का पकडू शकलं नाहीये त्याच्याबद्दल तुम्ही उत्तरं द्या. तुम्ही जयशंकरजी 15 मिनिटं आधी पाकिस्तानला सांगतात की आम्ही अटॅक करतोय, त्याच्याबद्दल उत्तर द्या. म्हणजे आम्ही अटॅक करतोय, तुम्ही सतर्क राहा आणि आम्हाला, त्याच्यामुळे ती कदाचित विमानं खाली पडली, त्याच्यामुळे कॅज्युअलिटीज. मग हे सगळं बघून आपल्या आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स डिमॉरलाइज नाही का होणार? मला सांगा. एवढे एवढं तुम्ही कमकुवत या ठिकाणी झालात ह्या सगळ्या मोठ्या ह्याच्यामध्ये. आणि
तरी पक्षाला जिल्हाध्यक्ष कधी मिळेल?
लवकरच पुढच्या आठवड्यात.
आणि दुसरा प्रश्न, थांबा थांबा, एक मिनिट, लोकल दोन लोकल प्रश्न आहेत की अमित माने असं म्हणाले होते की बाजार समितीमध्ये मी सभापती झालो, काँग्रेसच्या म्हणून माझं अभिनंदन केलं.
एक मिनिट राकेश, थोडं ह्याचं होऊ द्या मॅडम.
येतं का ते?
ऑपरेशन.
ह्या सर्व या घडामोडीमध्ये प्रत्येक बाजू हे निगेटिव्ह आपण जे आलेली आहे समोर, म्हणजे की सिंदूरचं घ्या, अनेक बाबी आहेत. ह्याच्यामध्ये आम जनता जी गुंगीमध्ये आहे त्या गुंगीतून तुम्ही बाहेर कसं काढताय? त्याचा आहे नाही कार्यक्रम?
मला असं वाटतं आमच्या आज विरोधी पक्षापेक्षा जास्त ताकद ही पत्रकारांकडे आहे आणि
पत्रकार पण विकम झाले ना. मोदी मोदी.
तुमच्या माध्यमातून news जास्त पोहोचते. आमचं काम तर बोलणं आहे, पण तुम्ही जेव्हा एक अनबायस न्यूट्रल news लोकांसमोर आणाल, मग वेगळे वेगळे यूट्यूब चॅनल्स असतील, प्रिंट असेल. आज यूट्यूब चॅनल्स पण प्रिंटपेक्षा जास्त सर्क्युलेट होतात. आता दुर्दैव आहे, काही कधी कधी त्यांच्याकडे काही एवढी हे पण नसते. तर अशा लोकांनी गोदी मीडिया न बनून मला असं वाटतं एक न्यूट्रल, आता खरं तर ह्या देशाला तुमची गरज आहे. आणि इकडेच तुम्ही हे लोकशाहीचा जो चौथा स्तंभ, इकडेच तुमची खरी परीक्षा आहे. आता जर तुम्ही तो त्याला ताकद देऊ शकला नाही तर मग कधी देणार?
मार्केटवाडीमधनं जी मुवमेंट सुरू झाली होती मार्केटवाडीमधनं, त्याचं पण नंतर पुढं काय होतं, म्हणजे निवडणूक आयोगासाठी जेव्हा प्रश्न झाले
ताई, आज जे आहे ताई,
तेच आज जे राहुल गांधींनी परवा लेख लिहिला आणि आजची प्रेस कॉन्फरन्स त्याबद्दलच आहे. तर नक्कीच वेळोप्रसंगी आम्ही उपोषणाला पण बसू.
ताई
काही मोदींनी चिनाब नदीवरील ब्रिजवरून प्रवास केला, चिनाब नदीवरील ब्रिजवरून प्रवास केला, ती बोगी जी आहे ती बुलेट प्रूफ होती.
ईसीनं 2 दिवसापूर्वी सांगितलं, ईसीनं 2, एक मिनिट,
बुलेट प्रूफ रेल्वेमधून मोदीजी प्रवास करतायत चिनाब नदीवरून आणि दुसरीकडे मुंबईमध्ये लोक मरतायत. म्हणजे कसं बघायचं या दोन्ही गोष्टीकडे?
रोज रोज 5-6 लोक मारतात.
तुम्ही सांगा. आणि त्या ट्रेनमुळे काश्मीर, जम्मू आणि काश्मीर श्रीनगरला जे जोडते, बऱ्याच लोकांचा त्या ठिकाणी रोजगार पण बुडलाय. आणि मला असं वाटतं शो आणि ह्या गोष्टीत मोदीजी जास्त लक्ष देतात. पण आज मुंबईच्या लोकलमध्ये एवढ्या वर्षानंतर एवढं असं ॲक्सिडेंट, मला असं वाटतं काल देवेंद्र फडणवीसजींनी काहीतरी फ्लॅग ऑफ पण केला आणि हे झालं. म्हणजे काय,
ताई, म्हेत्रे गेल्यामुळे अक्कलकोटमध्ये काय फरक पडेल का?
मी जेव्हा इलेक्शनमध्ये अक्कलकोटमध्ये फिरली तेव्हा मूळ हा जो अक्कलकोटचा जो वोटर आहे तो काँग्रेससोबत आहे आणि काही कारणामुळे तो मागच्या विधानसभेत, त्याच्या आधीच्या विधानसभेत का वळाला ह्याच्याकडे थोडंसं इंट्रोस्पेक्शन करणं महत्त्वाचं.
आज पुण्यामध्ये
आता मला खात्री आहे की तो परत काँग्रेसकडे येईल. आणि म्हेत्रे साहेबांनी हे पाऊल का घेतलं ते तुम्हाला माहितीच आहे, त्यांची अडचण असावी, पण जे त्यांच्यासोबतचे सगळे सहकारी आज आमच्यासोबत आहेत.
आज पुण्यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शरद पवार गटाचा वर्धापन दिन साजरा होतोय. दुसरीकडे अजित पवार गट आणि शरद पवार गट एकत्र येण्याच्या देखील चर्चा सुरू आहे. कसं वाटतंय, एकत्र येतील का काय वाटतं?
मला वाटतं त्या दोन्ही गटांच्या प्रतिनिधींना तुम्ही तो प्रश्न विचारा.
ताई, सुरुवातीला तुम्ही असं बोलताना चोर के दाढी में तिनका असं म्हणलं सुरुवातीला बोलताना.
काही स्थानिक स्वराज्य निवडणुका,
चोर कोण आहे, दाढी कोणाची आहे, जरा थोडं पुढे करून सांगा.
आता समजने वालों को इशारा काफी है. मी ट्विट पण केला त्या.
स्थानिक स्वराज्य निवडणुका म्हणता तुम्ही एकत्र लढवू, मात्र त्यात मित्र पक्ष कुठं असणार आहे, मित्र पक्षांना घेऊन असणार आहे का काँग्रेसची एकत्रित तयारी आहे एकटी लढायची?
महाविकास आघाडी असेलच आणि त्या पद्धतीने ताकदीने लढू, ताकदीने जिंकू.
आणि आगामी जे स्थानिक स्वराज्य
पण सध्या तरी तसा समन्वय दिसत नाहीये, समन्वय दिसत नाही राज्याच्या कुठल्याच ह्याच्यामध्ये, जिल्ह्याभरामध्ये.
हं? नाही, तुम्ही महायुतीमध्ये काय समन्वय दिसते ते पहिले मला सांगा आणि मग आम्हाला प्रश्न विचारा.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नेमकी स्ट्रॅटेजी कशा पद्धतीने असणार आहे?
ती आमची ठरल्यावर आम्ही तुमच्यासमोर नक्कीच आणू.
चहा सांगा सगळ्यांना.